फट से जा, चष्मा लेके आ.
सप्टेंबर महिन्यात इथं आम्ही घ्यायला आलो होतो.
फट से चष्मा लेके आ. अरे, रिक्शा पकड़ के जा, चष्मा लेके आ, चल रिक्शा पकड़ के जा, घर में पैसे पड़े.
गावंडे म्हणून पोलीस अधिकारी होते, त्यांनी तक्रार अर्ज घेतला नाही. त्यानंतर मग सी पी ऑफिसला गेलो.
हेलो,
सी पी ऑफिसला गेल्याच्या नंतर मग तिकडं गुन्हे
ए,
पापा, दो प्लेट चाहिए.
शाखेकडे तो अर्जावर अर्ज दिला. ते म्हणले की आम्ही वाकड
तेरा एक नोटीस देतो,
चश्मा लेके
सांगवी पोलीस स्टेशनला
सही कर.
आ, चश्मा.
पाठवू.
बात कर रही,
ही कुठे आहे
ए,
बात करने के लिए
रिसिप्ट कॉपी?
हळू आवाजात बोल, नाही तर उठला फटका टाके ना.
बुलाया
चष्मा लेके, चष्मा लेके.
इधर, बात करने के लिए बुलाया.
हा, बोला.
ए, सुन, सुनो, इधर एक सिग्नेचर करो और वो दोनों को घर लेके जाओ, बस
बरं, ह्या अर्ज सांगितलं तुम्हाला, ताकभाते साहेबांकडे अर्ज होता.
ह्याला जोडून पुढची
हो.
चश्मा लेके आ, चष्मा.
तक्रार काय झालंय, ह्याच्या आधी आम्ही मार्च दोन हजार बावीस मध्ये तक्रार दिली आहे.
सर, कितना पैसा बोलो, मैं ला के देती.
ह्याच लोकांनी त्यावेळेस पण पैसे मागितले.
अरे ओ दादी, जमाना
नहीं, पैसा नहीं चाहिए हमको.
फाइन
सहा सप्टेंबर चोवीस तारीख आहे का?
गया, वो जमाना गया.
फाइन
ओ भैया.
इसको लेके जा, चष्मा लेके आ.
का फाइन.
हा दोन हजार बावीस अर्ज आहे, तीच तक्रार आहे.
नहीं नहीं नहीं.
दादी,
तक्रारदार हृदय मेडिकल तर्फे सोबत आहे बोलू.
ए, सही करना, आ जा. ए, कशाला तमाशा करतो?
मोबाईल नंबर, दुकान नंबर तीन चार चार
चश्मा लेके, चश्मा लेके आ. अभी तक लेके आ गए तू.
दोन तक्रार आहेत.
तक्रारीचा मालमत्तेची नुकसान
जा, रिक्शा पकड़ो, देखा.
सर, मैं बीमार रहती.
केल्याबद्दल गुन्हा करणारी व्यक्ती जगत रामेश्वर नीता
उसको छोड़ रहा है मैं, सिग्नेचर करने को बोलो खाली.
अच्छा सर, साइन करो, छोड़
साइन करो.
जगत रामे नीता
देते.
हाँ.
हाँ, साइन करू, पढ़ के साइन करू,
सोसायटी माझ्या मालमत्ता पाईप काढून चोरून नेला आहे. तसेच माझ्या
क्या है?
पढ़ू के साइन करू.
ये बाबा,
बेकायदेशीर प्रवेश करून मालमत्तेचे नुकसान केले आहे.
झगड़ा नहीं करने का करके समझ दिया उसको.
तरी पोलीस यांनी
दिखाओ ना, पढ़ के
दिखाया कि उसको
तक्रारीची दखल घेऊन तातडीने.
देखा ना.
कामटे.
आज आम्ही कंट्रोल रूमला फोन केला, एकशे बाराला फोन केला, पण वेळेवर पोलीस मदत आली नाही.
किती वाजता झालं?
तिथं त्यांनी दहा बारा पोरं पोरं बोलवून घेतली तिथं
सात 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 साडेसात वाजता.
किती वाजता झालं?
सात साडेसातला.
काल संध्याकाळी.
कंट्रोल रूमला पण फोन केला, तो बाहेर गेलो होतो,
तुम्ही का आले नाही ते? या.
मी शॉपवर होतो.
तो मेडिकलला होता.
यायचं नाही होई.
नाही, हेच असं जर करत बसलो आम्ही जागेवर पोलीस मदत मागत नाही ना.
शॉप.
दुकान बंद करून जर आम्ही मागच्या तीन वर्षात पोलीस पोलीस स्टेशनचे आणि पोलिसांचे अनुभव घेतले की किती मदत मिळाली.
नाही नाही.
म्हणजे इथं दहा वेळा येऊन सुद्धा आम्हाला पोलिसांकडनं कुठली मदत भेटली नाही. आम्ही दुकानं बंद करून येऊन त्यांना तेच पाहिजे. आमचं नुकसान कसं होईल ह्यासाठी ते त्रास देतात आम्हाला. ते म्हणले की मी पंचवीस वर्ष झाले, आताचे पोलीस माझं काहीच वाकडं करू शकत नाही, कर कुणाला फोन करायचा आहे. आणि ते आम्हाला दिसून पण आलं. कंट्रोल रूमला फोन केला, तासभर पोलीस नाही आले. त्यानंतर एकशे बाराला फोन केला, त्यानंतर पोलीस स्टेशनवरनं फोन आला की तुम्हीच इकडे या. आम्ही आशेने फोन करतो की आम्हाला काहीतरी तिथं पोलीस मदत मिळेल.
बरं, हे शिकरे साहेबांकडे, शिकरे साहेब आले आणि त्यांना भेटा.
नाही नाही, कालची तक्रार घ्या ना आमची.
हां, कालची
आम्ही तक्रार अर्ज
कालचं त्यांना धमकाली घे
काय तक्रार?
लिहून नाही आणला.
ना त्यांना यायचं.
काल आम्ही सी पी साहेबांना ईमेलवर पाठवलंय.
तुम्ही नव्हते ना काल? तुम्ही होता.
मी नव्हतो.
मी
नाव सांगा तुमचं.
आमचे फार्मासिस्ट आहे, तिथं मुलगी पण होती.
साइन कौन सा मांग रहे मालूम?
त्या मुलीसमोर
साइन कौन सा मांग रहे?
किती वाजता झालं का?
सात साडेसात वाजता.
साइन नहीं नहीं नहीं, साइन नहीं मांग रहे कि मैंने मारपीट
दूसरा टाइम झगड़ा नहीं करना.
आणि हे हेच सोसायटीवाले ना गावगुंडांना पुढं करतात.
किया, ये साइन मांग रहे.
त्या माणसाचा काहीच विषय नाही, त्याला काही घेणं नाही. तो येऊन तिथं रेंट ॲग्रीमेंट मागतो, मालक कोण आहे विचारतो, त्याला काही
दिखा है, मैं देखा.
कोण?
घेणं देणं नाही. विलास कामटे रे, त्याचा काही संबंधच नाही.
हां.
ह्या ह्याच लोकांनी ही जी नीता पार्कमधली
दादा, काय नाव आहे तुझं?
धमकी करायची ना तर मग आपलं बस आतमध्ये.
अभय जाधव.
माझं मेडिकल ना मिसेसच्या नावाने, तिच्या नावाने तक्रार होती.
जाऊन द्या मला आतमध्ये, यांना त्रास होऊ द्या, यांना कळलं पाहिजे किती त्रास देतो हे लोक मला.
व्यवसाय तिचा आहे, त्याला शिवीगाळ केली.
दुकानात. हां,
आणि आमचं दुकान बंद पाडण्यासाठी सारखं ह्या
अरे क्या चुप रे, चुप रे, मम्मी मेरा जिंदगी
दुकान बंद
लोकांना येऊन त्रास देतात.
बर्बाद कर दिया आपने.
दुकान बंद करण्याची धमकी दिली आणि दोन दिवसात ॲक्सिडेंट करून गाडीचा नंबर बी घेऊन गेले.
चुप रे, चुप रे, मेरा जिंदगी बर्बाद कर दिए.
बरोबर. काय ना नाव काय?
अभय जाधव.
कुछ नहीं, खाली सिग्नेचर करके घर जाने का है, साइन करने का.
अभय, पूर्ण नाव?
साइन करने का बात
नागनाथ जाधव.
नागनाथ जाधव.
नहीं है, बात ये है कि मैं मारपीट किया ये बात है, जबकि वो लोग आपको मारपीट कर गए.
अरे कुठल्या ह्याच्यात हे केलंय काय सासराना काय म्हणणार?
मारपीट करके करके सही नहीं.
वय किती दादा?
झगड़ा मत करो करके सही नहीं.
एकोणतीस. एकोणतीस.
ते याची कंप्लेंट घ्या ना आधी.
धंदा काय?
याची कंप्लेंट घ्या आधी.
काय काय सीसीटीव्ही वाल्यांना जायचंय का?
हा, नोकरी
ए, मला काय
सीसीटीव्ही वाल्यांना जायचंय?
नोकरी मेडिकल फार्मसिस्ट.
एका थापडीत पाहिजे जास्त
अहो, मी आलो तेव्हा.
नोकरी म्हणजे कामाला आहे का ह्यांच्या दुकानावर?
आत बसली तिथं.
बसवा आतमध्ये.
आम्हाला काय दुसरं काम नाही होय.
वो मेरा है, कुछ कुछ नहीं करते.
नाही करायची नको.